गेल्या तीन चार महिन्यात शहरातील गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. तीन महिन्यांच्या कालावधीत चार खून झाले होते. यामुळे गोंदिया शहरवासियांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. याबाबत विविध सामाजिक व राजकीय संघटनांनी सुद्धा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांवर आळा घालण्याची मागणी केली होती. त्यानंतर आता गोंदिया शहर पोलिसांनी उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. शहरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांना आळा बसावा, गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक कायम राहावा, यासाठी शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी शहरातील गुन्हेगारांची कुंडली काढण्यास सुरुवात केली आहे. पोलीस रेकॉर्डवर नोंद असलेल्या गुन्हेगारांची ओळख परेड घेण्यात आली. तसेच या सर्व गुन्हेगारांचे नवीन फोटो, मोबाईल क्रमांक, ते सध्या काय काम करीत आहेत, असलेल्या ठिकाणची व राहत असलेल्या भागाचा पत्ता हा सर्व रेकॉर्ड अद्ययावत करण्याचे काम सुरू केले. शहरात एखादा गुन्हा घडल्यास वेळीच आरोपीला मदत करण्यासाठी या रेकॉर्डची पोलिसांना मदत होणार आहे. तसेच शहरातील गस्तीत सुद्धा वाढ करण्यात आली आहे. तर शहरातील काही संवेदनशील ठिकाणी सायंकाळी सहा ते नऊ व रात्री दहा ते बारा या वेळेत पेट्रोलिंग वाढविण्यात आली आहे.
हा, सध्या जे आपल्या गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, तर आमचा पहिला उद्देश असा आहे की शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालणे, त्याचप्रमाणे गुन्ह्यांना प्रिव्हेन्शन करणे हा आमचा पहिला उद्देश आहे. त्याकरता आम्ही जे आमचे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे त्यांचा लेटेस्ट, त्यांचा फोटो, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचं राहण्याचं ठिकाण, ते सध्या काय काम करत आहेत, कोणाकडे काम करत आहेत, हे सगळं आम्ही याचा अपडेट घेत आहोत. त्याप्रमाणे आम्ही त्यांचा रेकॉर्ड बनवत आहोत आणि त्याच्या समजा आम्हाला उद्या काही गुन्हा घडला तर आम्हाला त्याच्यामध्ये अपडेट आम्हाला माहिती मिळू शकते आणि त्यांच्यावर एक वचक वचक पण राहू शकते. आम्ही सध्या एक बीट पेट्रोलिंग सुरू केलेली आहे. त्यामध्ये बीटमधील जवळ चार ते पाच ठिकाणं त्या ठिकाणी आम्ही एक व्हिजिट ठेवणार आहोत. संध्याकाळी सा सहा ते नऊ, साडेनऊपर्यंत आमची फूट पेट्रोलिंग राहील. त्यामध्ये युनिफॉर्मवर आमचे कर्मचारी त्या परिसरात फिरतील. त्याचप्रमाणे आउटरला जे नशापाणी करत बसले लोक असतात तर त्यांनासुद्धा त्यांच्यावर कारवाई करणे, त्यांना बसू न देणे, त्या ठिकाणी कुठलाही अवैध नशापाणी करणार नाही कोणी, याकडे आमचं जातीने लक्ष राहून त्यांना अशा ठिकाणी आम्ही रोज संध्याकाळी रात्री नऊ, साडेनऊ, दहापर्यंत रोज आम्ही त्या असे एरिया चेक करणार आहोत. त्या ठिकाणी आपले कर्मचारी आम्ही त्यांचं लाईव्ह लोकेशन घेणार, त्याचप्रमाणे आमच्या वॉकीटॉकीवर त्यांचं लोकेशन घेणार. त्या परिसरात आम्ही ज्या ज्या ठिकाणी जाणार आहेत त्या ठिकाणी आम्ही काही बुक्स ठेवले आहेत, त्या ठिकाणी ते सह्या करणार. तिथल्या पब्लिकसोबत त्यांनी इंटरॅक्शन केलं पाहिजे. त्या ठिकाणी त्यांच्या जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांच्याशी ते बोलले पाहिजे, अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. याच्यामुळे त्या परिसरात समजा काही अवैध धंदे असतील, अवैध गतिविधी असतील तर त्यांच्यामार्फत आम्हाला मिळू शकतील आणि आम्ही त्यांच्यावर वेळीच कारवाई करू शकू.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.